नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या घरामध्ये दैवी शक्तीचा वास आहे तेव्हा आपल्याला कसं कळते, तेव्हा आपल्याला काय काय संकेत दिसायला लागतात हे जाणण्यासाठी आज हे आज हा व्हिडिओ नक्की संपूर्ण बघा. दैवी शक्ती आपल्यासोबत असल्याने आपल्या घरामध्ये काय काय कोणकोणत्या घटना घडतात हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. नमस्कार मित्रांनो, ज्यावेळी आपण एखादा ग्रंथ वाचत असतो किंवा मग श्री स्वामी समर्थ अथवा इतर कोणत्याही देवी देवतांची पूजा अर्चना मनापासून करत असतो तेव्हा आपल्याला कोणती साधना ता पारायण जप तप करतो त्यावेळी आपल्या शरीराच्या बाजूला दैविक वलयचक्र तयार होत असते. याला दैविक सुरक्षा कवच असे म्हणतात. आपल्या आजूबाजूला दैविक शक्तीचा वावर आहे हे कसे ओळखावे? आपल्या घरामध्ये दैविक शक्तीचा दैवी शक्ती आहे हे आज आपण व्हिडिओमध्ये जाणणार आहोत. एक, ज्या स्त्रिया आपल्या घरामध्ये देवीचा घट बसवतात, त्यांची मनोभावे पूजा करतात, त्या स्त्रीला स्वप्नामध्ये हिरवी साडी घातलेली, हिरव्या बांगड्या घातलेली, जोडवी घातलेली व सर्व अलंकाराने सजलेली स्त्री दिसते किंवा सुहासिनी बाईचे दर्शन होणे अथवा एखादी म्हातारी कपाळावर आट्या पडलेली म्हातारीचं रूप घेतलेली स्त्री दिसते तेव्हा देवी असते. अशी कोणतीही म्हातारी स्त्री जी जी नवरात्रीच्या काळामध्ये तुम्हाला कोणतीही मदत मागायला येत असेल तर ती आवश्यक करा, कारण कोणत्याही रूपामध्ये देवी आपली परीक्षा घेऊ शकते आणि आपल्या अडीअडचणीमध्ये मी तीच आपल्याला मदत देखील करू शकते किंवा आपल्याला योग्य तो मार्ग दाखवते. त्यामुळे तिचा संकेत आपण समजून घ्यावा. ज्यावेळी आपण देवासमोर दिवा पेटवतो तेव्हा दिव्यातील ज्योत ती वरच्या दिशेने सरळ रेषेत डे सरळ रेषेत डावीकडे उजवीकडे न होता सरळ रेषेत वाढत जाते तेव्हा समजून जावे की दैविक शक्ती आपल्या आजूबाजूला वावरत आहे असे समजावे. कधी कधी दिव्यामध्ये निरखून पाहिले तर आपल्याला देवाची आकृती तयार झालेली देखील दिसते. त्यावेळी आप आपण असे समजून जावे की दैविक शक्ती आपल्या आजूबाजूला आहे. ज्यावेळी आपण गोमुखी रुद्राक्ष माळेचा जप करत असतो त्यावेळी अचानक शरीरातील व नसानसात रोमा रोमांच होत असेल तर सुखद किंवा सुखद अनुभूती होत असेल तर समजावे की देवाचा वावर आपल्या आजूबाजूला आहेच. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये ज्यावेळी आपण दर्शनासाठी जातो किंवा दर्शनासाठी गेल्या तिथून घरी आल्यावर काहीतरी शुभ संकेत आपल्याला भेटतात. मग आपण मठामध्ये स्वामींना विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देखील आपल्याला घरी आल्यावर मिळतात. आपल्याला काहीतरी असे संकेत मिळतात ज्यामुळे आपल्याला त्यांच्यामध्ये आपले आपल्याला उत्तर आपले आपले समजते आणि सगळं काही समजल्यावर मग आपल्याला समजते की श्री स्वामी समर्थ महाराजांची ती लीलाच होती. आजही देवाला काही ठिकाणी कौल लावले जातात व आपले गाऱ्हाणे सांगून प्रश्न विचारले जातात. काही मंदिरात देवाच्या दोन भुवयामध्ये तांदूळ ठेवून विचारणा केली जाते आणि आपल्याला बाजू आपल्या बाजूने सकारात्मक कौल असेल तर उजवा आणि नकारात्मक कौल असेल तर डावा गोटा पडतो. तर काहीतरी ठिकाणी फुलांचाही वापर केला जातो.
हा प्रकार कोकणामध्ये प्रामुख्याने पाहावयास मिळतो. यामध्ये देवाचे खरे सत्व दिसून येते. अनेकांना याचा अनुभव तर येतोच. जर काही संकेत असतील तर ते देव आपल्याला निश्चित देत असतात, परंतु जे आपल्याला ते काही समजत नाही, आपल्या बुद्धीला ते पटत नाही, त्यामुळे आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करत असतो. अनेक लोकांना या गोष्टींचा अनुभव आलेला आहे. तर मित्रांनो, वेळोवेळी देवाने त्यांना संकेत दिलेले पण त्यांनी दुर्लक्ष केले. जे कुलदेवीच्या कुलदेवतेची वर्षातून एकदा सुद्धा ओटी भरत नाहीत अशा घरातील स्त्रीला कोणीही कोणीतरी बाहेरून तिच्या ओळखीची सुवासिनी स्त्री तिला अचानक भेटायला आली, चालता बोलता तिच्या कुलदेवीच्या ओटीत कुलदेवीची ओटी भर असं सांगून जाते, तेव्हा त्या स्त्रीच्या मुखातून कुलदेवी बोलत असते असे आपण समजून जावे आणि लवकरात लवकर कुलदेवीची ओटीही भरावी. जे दत्तगुरूची भक्ती करतात किंवा गुरुचरित्राचे पारायण करतात ते तेव्हा त्या राव रात्री डाव्या कुशीवर झोपलेले असतात, त्यांना दैविक शक्ती शक्तीचे संकेत प्राप्त होतात. यामध्ये आपल्याला काही ना काही ना काही देवाची अनुभूतीही होतेच. आपल्याला प्रत्येक वेळी काही ना काही संकेत मिळत असतात. गुरुचरित्राचे पारायण करताना या गोष्टीचा अनुभव ये अनुभव नक्की येतो. आपल्याला आपल्या प्रश्नाचे उत्तरं देखील मिळतात, परंतु आपल्याला ते समजून घेता आले पाहिजे. ज्यांना स्वप्नामध्ये जुन्या घरा जुन्या घरचे देव म्हणजे जुन्या घरचे मूळ देव दिसतात त्यांनी समजून जावे की तुम्हाला मूळ देव तुमच्या जीवनात समृद्धी प्रदान करू देणार आहेत. शिवलिंगावर पंचामृत अभिषेक करतेवेळी किंवा मग म जल अर्पण करतेवेळी अचानक साप दिसणे हा सुद्धा दैविक अनुभवच आहे. आणि मग शिवपिंडीवरती वाहिलेले फुलं बेलपत्र थोड्या वेळाने आपोआप खाली पडणे हा सुद्धा दैवी अनुभवच आहे. ज्या घरामध्ये उन्हाळ्याच्या गरमीत देखील थंड गारवा जाणवतो त्या घरामध्ये जमिनीवर पाय ठेवले तरी सुद्धा थंडपणा जाणवतो, त्या घरामध्ये देवी देवतेंचा प्रवेश आहे. ज्या घ त्या घरामध्ये प्रसन्नता वाटते. ज्या घरामध्ये उष्णतेचे वातावरण अजिबात नाही अशा घरामध्ये दैविक तत्व मोठ्या प्रमाणात रूढ होत आहे. त्या घरामध्ये आनंदच आनंद आहे आपण असं समजून जावे. प्रत्येक दिवस प्रत्येक सदस्य चेहरा अगदी हसतमुख दिसतो, अशा घरामध्ये सुखा सुखाचं उधाण आलेलं असतं. तुळजापूर, शिर्डी, गाणगापूर, नरसिंहवाडी, अक्कलकोट, शेगाव यासारख्या तीर्थ या ठिकाणी गेल्यावर प्रवासात काही अडचणी आल्यास त्यात अचानक मदतीसाठी कोणी आलं तर धावून येतो, तेव्हा आपण असं समजावे की जे लोक कधी तिकडे जातात, नियमित असो अथवा काही जरी असो, पण त्या गोष्टीची अनुभूती येते. काही जणांची गाडी बंद पडते, काही जणांना राहण्यासाठी जागा नसते.
खूप प्रॉब्लेम असतात, पण त्याच्यातून मार्ग निघतोच. बारा. घरातल्या व्यक्तींना अंगात ताप आलेला आहे. ताप आला असल्यास गाणगापूरचे भस्म, खंडोबाचा भंडारा, हळद, ज्योतिबाचा भंडारा, लाल गुलाब, काळूबाईचा अंगारा यापैकी काहीही आजारी माणसाला अंगाला लावले की हातापायाला लावले असता अंगातील ताप शरीरातील बाहेर टाकला जातो व मोठ्या प्रमाणात घाम सुटतो. त्या आजारी व्यक्तीला एकदम आराम मिळू लागतो, लवकर बरा होतो. यामध्ये देवाचे सत्व खरे जाणवते. शिवलिंगावरती रुद्र अभिषेक केल्यावर आपल्याला मनातील वाईट विचार, क्रोध, चिंता, दुःख नाहीसे होते व मनाला सुखद असा अनुभव येतो. त्या त्यावेळी आपण देवासमोर एकांत ध्यान करतात. एकांतात म्हणजे इतर कोणीही नाही, फक्त देव. आपण ज्यावेळी अचानक हलका सुगंधी वास वास येतो ज्यावेळी समजून जावे की देव आपल्याला भेटावे आहे व तो अदृश्य अवस्थेत आहे. यामुळे जो दत्त महाराजांचे ध्यान करतो त्या व्यक्तीला चाफ्यांच्या फुलांचा, स्वामी महाराजांचे ध्यान करतो त्या व्यक्तीला बकुळच्या फुलांचा, शिवशंकराचे ध्यान करताना परिजातकाच्या फुलांचा व भगवान विष्णूंना या भगवान विष्णू या या त्यांच्या तिन्ही अवतारापैकी कोणाचंही ध्यान करताना त्यांना चंदनाचा वास येतोच व जे दे देवी देवतांची उपासना करतात त्यांना मोगरा किंवा माळीच्या वास फुलांचा वास येतो. लहान बाळ संध्याकाळच्या वेळी अगदी हसत हसत काही इशारा देत असेल तर समजून जावे की इथे दैवी शक्ती वावरत आहे. कारण लहान बाळाला कोणीतरी प्रतिकृत जाणवत असते, पण ते समजून घेणे त्याच्या विचारांच्या पलीकडे असते. त्यामुळे ते अचानक हसते. आणि चिमण्यांनी आपल्या आपल्या घरामध्ये घरटे बनवणे खूप खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की चिमणी घरामध्ये घरटे बा बांधून तिथे पिल्ला पिल्ले जन्माला घालते तर घरामध्ये अनेक द आनंद येण्याचे प्रतीक आहे. या संकेतानंतर काही काळातच आपल्याला अनेक शुभ समाचार मिळण्यास सुरुवात होते आणि घरातील संकटे हळूहळू दूर होतात. त्यामुळे चिमणीच्या आपल्या घरामध्ये घरटे करणे खूप शुभ मानले जाते. अथवा घरट्याला अथवा त्याच्या अंड्यांना काही इजा पोहोचू नये, अन्यथा या उलट होण्याची शक्यता देखील असते. रस्त्यावरून चालताना अचानक लख्ख प्रकाश डोळ्यासमोर येतो. आपण आपले डोळे दोन्ही हातांनी झाकून घेतो. मग नंतर हळूच डोळे उघडून पाहतो तर लख्ख प्रकाश अचानक गायब झालेला दिसतो. त्यावेळी आपल्या मनात विचार करतो की हे काय असावे. त्यावेळी सुद्धा दैवी शक्तीचा अनुभव या प्रकारे मानला जातो. जे व्यक्ती शंक संकटाच्या पेचात सापडलेले किंवा तिला असं वाटतं की आज तरी आपले काम होईल की नाही, तेव्हा ऑफिसमध्ये जाताना एखाद्या व्यक्तीची भीती वाटत असेल, या भीतीपोटी घरातून बाहेर पडावे का नाही, अशा झालेल्या या व्यक्तीने गळ्यामध्ये वैजयंती माळा दा धारण करून कामाच्या ठिकाणी जावे. यामुळे होणारा त्रास शिथिल, सर्व कामे सुरळीत पार पडतात व हळूहळू मन हलके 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 होते.
हे असल्याचे संकेत आहे. घरामध्ये आपोआप तुळस आप तुमच्या घरातील बागेत आपोआप तुळशीचे रोप उगवले असेल तर तो एक शुभ संकेत समजावा. घरामध्ये भगवान विष्णू आणि लक्ष्मीचे लक्ष्मीचा वास असणार आहे. त्यामुळे असं समजावे की जर आपण the the आपोआप दुर्गा उगवत असेल तर किंवा बागेमध्ये दुर् दुर्गा उगवल्या दुर्वा उगवल्या असेल तर घरामध्ये कोणत्याही कामात अडथळे येणार नाहीत. देवाने हा आपल्याला दिलेला संकेत आहे. कारण आपल्या आपण गणपती गणपती बाप्पाला दुर्वा आवडतात आणि गणपती बाप्पाची दुर्वा आपल्या गार्डनमध्ये उगवलं तर आपले सगळे विघ्न दूर होतात आणि आपले कामं निर्विघ्नपणे पार पडतात. त्यामुळे गणपतींना दिलेला हा संकेत आहे. सकाळी उठल्याबरोबर जर नारळ म्हणजे श्रीफळाचे दर्शन झाले तर एखादी चांगली बातमी किंवा गोड बातमी येणार आहे असे समजावे. नारळाला शुभ संकेत मानले जाते. घरातील नारळ जर एखाद्या वेळी आपोआप तडकत असेल किंवा घरामध्ये एखादे ठेवलेले नारळ असेल तर त्यांनी आपोआप तडा गेला असेल तर त्यांनी घरातील नकारात्मक ऊर्जा त्या नारळाने शोषून घेतलेली आहे. तुमच्या घरातील कोणतीही अडचण येणार नाही असं त्याचा संकेत असतो. जर एखादी जर तुमच्या घरातील एखादी व्यक्ती जास्तीत जास्त त्रास सहन करत असेल किंवा हॉस्पिटलमध्ये किंवा मग अशा वेळी हॉस्पिटलमध्ये असेल तर अशा वेळी कुटुंबीयाच्या गळ्यातील अन्नाचा एक घास देखील उतरत नाही. त्यांना उद्या काय रिपोर्ट येईल, डॉक्टर काय सांगतील याची भीती वाटते. त्यामुळे झोपही लागत नाही. अशा वेळी भीती सतत असते. अशा वेळी देवाच्या समोर नारळ ठेवून घरातील सर्व व्यक्तींनी गाऱ्हाणे घातले असता काही वेळातच आपल्याला काहीतरी शुभ संकेत मिळतात. हे आपल्याला तारक देवाचे सत्व आहे. आजही कलियुगात आहे. देव उघड्या डोळ्याने कधीच दिसत नाही, दिसणारा नाही. तो फक्त मी आहे, तुझ्या आजूबाजूलाच आहे असं आपल्याला चाहूल देतो आणि म्हणून देवावरती श्रद्धा नक्की ठेवावी. दैवी शक्तीचे आणखीन काही शुभ संकेत आहेत. धुपाचा वास अचानक जाणवणे. एकांतात असताना कोणत्याही धूप न लावता धुपांचा वास नक्की जाणवतो. हे देखील खूप शुभ संकेत मानले जाते. देवाच्या मूर्तीमधून बदल जाणवणे. पूजेत वापरलेल्या मूर्तीच्या चेहऱ्यावर आनंद, क्रोध किंवा करुणा दिसणे. कधी कधी मूर्तीचं मूर्तीचा रंग बदलणे. काही लोकांना हे अनुभव नक्की आलेले आहेत. स्वयंपाकामध्ये आध्यात्मिक मार्गदर्शन. अनेक वेळा एखादी देवमूर्ती, गुरु किंवा संत स्वप्नात येतात आणि काही मार्गदर्शन करतात तेव्हा आपल्याला सध्याच्या परिस्थितीवरती ते उपाय असू शकतात. अचानक वातावरण बदलणे, पूजा करताना अचानक थंडावा जाणवणे, वारंवार यायला लागणे व मंद वास येणे ही लक्षणे देखील दैविक शक्तीचा उपस्थितपणे निरर्थक शब्द मानले जातात.
पाळीव प्राणी व बाळांचे वागणे. लहान मुले किंवा प्राणी अचानक एखाद्या दिशेकडे पाहून हसणे, डोळे लावणे किंवा भावपूर्ण प्रतिक्रिया देणे यालाही देवी दैवी शक्तीचा संकेत मानला जातो. आपोआप एखादी गोष्ट घडणे. आपोआप विचार करत असताना अचानक त्यावर उत्तर मिळणे. जर एखादे पुस्तक आपोआप उघडणे, रेडिओ, टीव्हीवर उत्तर ऐकू येणे. दैवी शौर्याचे अनुभव. संकटाच्या वेळी एखादी अदृश्य मदत मिळणे. एखादी व्यक्ती अचानक मदतीला येणे आणि नंतर दिसेनाशी होणे यासुद्धा अनेक अनेकांनी अनुभवलेले आहे. दैविक सुरक्षेसाठी उपाय. नित्यनियमाने नामस्मरण, ओम श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय, श्री ओम श्री दत्तात्रय नमः इत्यादी मंत्राचा नेहमी जप करावा. दिवा दिवा लावणे. विशेष म्हणजे सकाळ संध्याकाळ सप्तशती, गुरुचरित्र, रामरक्षा यासारखे ग्रंथाचे वाचन करणे. गुरु किंवा कुलदेवतांची कृपा घेणे, याच्याशी संबंध ठेवणे. घरात स्वच्छता व शांतता राखणे हेही दैवी शक्तीचे आवश्यक आहे. दैवी शक्तीशी संबंधित अजून काही महत्त्वाचे संकेत व अनुभव. स्वप्नामध्ये नदी किंवा झरा, गंगा सरोवर दिसणे. पवित्र जलसोबत जलस्रोत दिसल्यास आणि आत्मा शुद्ध होण्याचा काळ आला आहे अशा स्वप्नानंतर शुभ गोष्टी सुरू होतात. स्वप्नात एखादी दिव्य वस्त्रधारी महापुरुषांचे दर्शन होणे. गुरु किंवा एखादे संत स्वप्नात येऊन आपल्याला मार्गदर्शन मिळणार आहे, त्यांनी काही सांगितले असेल तर त्यावर विश्वास ठेवा. घरातील अपूर्व तेज व प्रकाश जाणवणे. अचानक घरामध्ये दिवा न लागणे, बंद प्रकाश जाणवणे किंवा दिवा लागलेला असून त्याची ज्योत फार उंच जाणे हे संकेत परमेश्वराची कृपा असल्याचे लक्षण आहे. तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर जाण्यासाठी हे काही संकेत. झोपताना उशाजवळ किंवा घराच्या प्रवेशद्वाराजवळ लिंबू मिरची ठेवावी. घरात गोमूत्र हे करणे, धूप जाळणे, वाईट शक्तींना दूर ठेवणे. तुळशीचा कुंड, गंगाजल शिंपडणे सकारात्मक ऊर्जा जाणवते. दैवी शक्ती किंवा कुलदेवी देवताचे अप्रत्यक्षपणे दर्शन. एखादी आजीबाई, मुलगी किंवा स्त्री अचानक देवघरी बोलले असं काही सांगून निघून जाते की हे संकेत देवतेचे उपस्थितीच मानले गेले जातात. विशेष म्हणजे नवरात्री, गुरुपौर्णिमा, महाशिवरात्रीसारख्या काळामध्ये संकेत अधिक तीव्र असतात. घरात स्वतः गाय, कुत्रा, मांजर येणे. विशेष म्हणजे गर्भवती गाय गर्भवती गाय घरासमोर येणे हे खूप शुभ मानले जाते. तुमच्या घराजवळ वारंवार कुत्रा येत असेल तर समजून जावे की.